मी मनीषा, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण सर्व साईजसाठी परफेक्ट कटोरी ब्लाऊज चार्ट बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. छाती साईज अनुसार छातीचा चौथा भाग, छातीची परफेक्ट घडी, गळा रुंदी, शोल्डर, मुंडा, तयार कटोरी, प्रत्येक साईजमध्ये आपल्याला परफेक्ट तयार कटोरी किती लागते समजून सांगणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला किती वाढवून घ्यायचं आहे प्रत्येक साईजमध्ये, इथे सुद्धा मी तुम्हाला हे समजून सांगणार आहे. अठ्ठावीस साईजमध्ये समजून सांगते. अठ्ठावीसचा चौथा भाग सात, सातमध्ये आपल्याला कंपल्सरी दोन इंच शिलाई मार्जिन पकडावं लागतं, लक्षात ठेवायचं आहे. जरी ब्लाऊज आपला फिट्ट झाला तरी आपल्याला ते उसवायला सुद्धा जागा पाहिजे असते, त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, चौथा भाग अधिक दोन इंच लक्षात ठेवायचं आहे नेहमी. आता अठ्ठावीस साईजमध्ये गळा रुंदी सव्वा दोन सुद्धा ठेवू शकतो आणि अडीच इंच सुद्धा आपण इथे ठेवू शकतो, ते लक्षात ठेवायचं आहे. अठ्ठावीस साईजमध्ये परफेक्ट शोल्डर साडेपाच आहे, अठ्ठावीस साईजमध्ये परफेक्ट मुंडा साडेपाच लागतो, अठ्ठावीस साईजमध्ये परफेक्ट तयार कटोरी साडेचार लागते, बसायला परफेक्ट बसते, लक्षात ठेवायचं आहे. वहीमध्ये लिहून ठेवायला विसरू नका. आता इथे बघू शकता अठ्ठावीस साईजमध्ये परफेक्ट तयार कटोरी साडेचार, त्यामध्ये प्लस दोन इंच घ्यावं लागतं. टक्स मार्किंग करतो, परफेक्ट खोलगट भागसुद्धा आपल्या तिथे तयार झाला पाहिजे, त्यासाठी इथे आपल्याला दोन इंच वाढवून घ्यावं लागतं. ते आपल्याला शिलाईसाठी सुद्धा लागतं आणि टक्स देण्यासाठी सुद्धा लागतं. त्यासाठी तीस साईजमध्ये समजून सांगते, तीसचा चौथा भाग साडेसात, साडेसातमध्ये आपल्याला कंपल्सरी दोन इंच जास्त घ्यावं लागतं फिटिंगच्या बाजूला, म्हणजे किती टाकावं लागते परफेक्ट छातीची घडी तीस साईजमध्ये साडेनऊ, आले लक्षात. अठ्ठावीसमध्ये नऊ, तीसमध्ये साडेनऊ लक्षात ठेवायचं आहे, फक्त अर्धा इंचाचा फरक आहे, लक्षात ठेवत जा नेहमी. आता तीस साईजमध्ये परफेक्ट गळा रुंदी अडीच इंच, तीस साईजमध्ये परफेक्ट शोल्डर साडेपाच, तीस साईजमध्ये परफेक्ट मुंडा साडेपाच, तीस साईजमध्ये तयार कटोरी पावणे पाच लागते, लक्षात ठेवायचं आहे. वहीमध्ये लिहून ठेवायला विसरू नका, ह्याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे म्हणून समजून सांगते. तीस साईजमध्ये परफेक्ट तयार कटोरी पावणे पाच लागते, त्यामध्ये प्लस दोन इंच जास्त घ्यावं लागतं. हे आपल्याला सर्व साईजमध्ये दोन इंच जास्त घ्यायचं आहे. टक्स मार्किंग करण्यासाठी तिथे आपला खोलगट भागसुद्धा परफेक्ट झाला पाहिजे, बसायला सुद्धा ती कटोरी आपल्याला परफेक्ट बसली पाहिजे, त्यासाठी तयार कटोरी अधिक दोन इंच आपल्याला कंपल्सरी ते घ्यावंच लागतं. आता बत्तीस साईजमध्ये बत्तीसचा चौथा भाग आठ इंच, आठ इंचामध्ये कंपल्सरी दोन इंच जास्त घ्यावं लागतं फिटिंगच्या बाजूला, म्हणजे बत्तीस साईजमध्ये परफेक्ट छातीची घडी दहा इंच, लक्षात ठेवा. बत्तीस साईजमध्ये परफेक्ट गळा रुंदी अडीच इंच, बत्तीस साईजमध्ये परफेक्ट शोल्डर साडेपाच, बत्तीस साईजमध्ये परफेक्ट मुंडा साडेपाच, बत्तीस साईजमध्ये तयार कटोरी परफेक्ट पाच इंच लागते, त्यामध्ये आपल्याला दोन इंच घ्यावं लागतं. तयार कटोरी अधिक दोन इंच बसायला सुद्धा आपल्याला ती परफेक्ट बसली पाहिजे, शिलाईसाठी सुद्धा लागतं, ते लक्षात ठेवायचं आहे.
आता इथे मी तुम्हाला चौतीस साईजमध्ये समजून सांगते. चौतीसचा चौथा भाग साडेआठ, साडेआठमध्ये आपल्याला कंपल्सरी दोन इंच जास्त घ्यावंच लागतं, लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे चौतीस साईजमध्ये परफेक्ट छातीची घडी साडेदहा लागते. चौतीस साईजमध्ये परफेक्ट गळा रुंदी अडीच इंच, चौतीस साईजमध्ये परफेक्ट शोल्डर पावणे सहा इंचसुद्धा टाकू शकतो किंवा सहा इंचसुद्धा आपण इथे टाकू शकतो, परफेक्ट बसतं. आता इथे लक्ष देऊन बघा, आता इथे फक्त चौतीस साईजमध्ये जेवढं तुम्ही शोल्डर टाकणार ना, समजा तुम्ही पावणे सहा इंच टाकलं शोल्डर, तेवढंच मुंडासुद्धा पावणे सहा तुम्हाला टाकायचं आहे, लक्षात ठेवा. जर तुम्ही चौतीस साईजमध्ये शोल्डर सहा इंच टाकलं तेवढाच मुंडासुद्धा तुम्हाला इथे सहा इंच टाकायचं, ते फक्त लक्षात ठेवा. चौतीस साईजमध्ये परफेक्ट तयार कटोरी सव्वा पाच लागते, त्यामध्ये प्लस दोन इंच जास्त घ्यावं लागतं वाढवून. तयार कटोरी अधिक दोन इंच शिलाईसाठी सुद्धा लागतं, तिथे आपला खोलगट भागसुद्धा परफेक्ट तयार झाला पाहिजे, त्यासाठी तयार कटोरी अधिक दोन इंच वाढ घ्यायला विसरू नका. पस्तीस साईजमध्ये पस्तीसचा चौथा भाग पावणे नऊ, पावणे नऊमध्ये प्लस दोन इंच जास्त घ्यावं लागतं, म्हणजे पस्तीस साईजमध्ये परफेक्ट छातीची घडी पावणे अकरा टाकावी लागते. पस्तीस साईजमध्ये परफेक्ट गळा रुंदी अडीच इंच, पस्तीस साईजमध्ये परफेक्ट शोल्डर सहा इंच लागतं, पस्तीस साईजमध्ये परफेक्ट मुंडा सहा इंच लागतो, लक्षात ठेवायचं आहे, वहीमध्ये लिहून ठेवायला विसरू नका. पस्तीस साईजमध्ये परफेक्ट तयार कटोरी सव्वा पाच लागते, पस्तीस साईजमध्ये परफेक्ट तयार कटोरी सव्वा पाच अधिक दोन इंच, तिथे आपला खोलगट भागसुद्धा तयार झाला पाहिजे, त्यासाठी शिलाईसाठी लागतं बघा, हे वहीमध्ये लिहून ठेवायला विसरू नका. आता इथे बघू शकता छत्तीस साईजमध्ये समजून सांगते. छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच, आता त्या नऊ इंचामध्ये कंपल्सरी आपल्याला दोन इंच जास्त घ्यावं लागतं, लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे छत्तीस साईजमध्ये परफेक्ट छातीची घडी अकरा टाकायची आहे. छत्तीस साईजमध्ये परफेक्ट गळा रुंदी अडीच इंच, छत्तीस साईजमध्ये परफेक्ट शोल्डर सहा इंच, छत्तीस साईजमध्ये परफेक्ट मुंडा सहा इंच, छत्तीस साईजमध्ये परफेक्ट तयार कटोरी साडेपाच लागते. छत्तीस साईजमध्ये परफेक्ट तयार कटोरी अधिक दोन इंच जास्त घ्यावं लागतं, शिलाईसाठी सुद्धा लागतं, तिथे आपला खोलगट भाग सुद्धा परफेक्ट झाला पाहिजे, बसायला सुद्धा ती कटोरी आपल्याला परफेक्ट बसली पाहिजे, त्यासाठी लक्षात ठेवायचं एवढं नेहमी तयार कटोरी अधिक दोन इंच सर्व साईजमध्ये आपल्याला ते लागतं. फोटो काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला काय होईल, वहीमध्ये लिहून ठेवा, तुम्हाला मापे टाकताना ते सोपं पडणार आहे. आपल्याला गळा रुंदी किती टाकायची, आपला चौथा भाग किती आहे, त्यामध्ये वाढून किती घ्यावं लागतं, परफेक्ट आहे म्हणून समजून सांगते, लक्षात ठेवायला विसरू नका, वहीमध्ये लिहून ठेवायला सुद्धा विसरू नका. आता इथे मी तुम्हाला अडोतीस साईजमध्ये समजून सांगते. अडोतीसचा चौथा भाग साडेनऊ, साडेनऊमध्ये आपल्याला कंपल्सरी दोन इंच जास्त घ्यावं लागतं, म्हणजे अडोतीस साईजमध्ये परफेक्ट छातीची घडी साडे अकरा टाकावी लागते, लक्षात ठेवायचं आहे. अडोतीस साईजमध्ये परफेक्ट गळा रुंदी अडीच इंच, अडोतीस साईजमध्ये परफेक्ट शोल्डर सहा इंच लागते, अडोतीस साईजमध्ये परफेक्ट मुंडा सहा इंच, अडोतीस साईजमध्ये परफेक्ट तयार कटोरी पावणे सहा इंच लागते, लक्षात ठेवायचं आहे. ते आपल्याला बसायला सुद्धा परफेक्ट बसली पाहिजे, त्यासाठी अडोतीस साईजमध्ये परफेक्ट कटोरी तयार पावणे सहा इंच, त्यामध्ये प्लस दोन इंच जास्त घ्यावं लागतं. टक्स मार्किंगसाठी सुद्धा लागतं, शिलाईसाठी सुद्धा लागतं, बसायला सुद्धा ती कटोरी आपल्याला परफेक्ट बसली पाहिजे, त्यासाठी तयार कटोरी अधिक दोन इंच आपल्याला घ्यावंच लागतं, लक्षात ठेवायला विसरू नका.
चाळीस साईजमध्ये समजून सांगते. चाळीसचा चौथा भाग दहा इंच, त्या दहा इंचामध्ये आपल्याला कंपल्सरी दोन इंच जास्त घ्यावं लागतं. चाळीस साईजमध्ये परफेक्ट छातीची घडी बारा इंच टाकावी लागते. चाळीस साईजमध्ये परफेक्ट गळा रुंदी अडीच इंच, चाळीस साईजमध्ये परफेक्ट शोल्डर सव्वा सहा इंच लागतं. चाळीस साईजमध्ये परफेक्ट मुंडा सव्वा सहा इंच, चाळीस साईजमध्ये परफेक्ट तयार कटोरी सहा इंच लागतं. लक्षात ठेवायचं आहे. चाळीस साईजमध्ये परफेक्ट तयार कटोरी अधिक दोन इंच लक्षात ठेवायचे आहे. ब्लाऊज एकदम असे परफेक्ट बसतात ते लक्षात ठेवायचं आहे आणि वहीमध्ये लिहून ठेवायला विसरू नका. आता इथे बघू शकता बेचाळीस साईजमध्ये समजून सांगते. बेचाळीसचा चौथा भाग साडेदहा, त्या साडेदहामध्ये दोन इंच जास्त घ्यावं लागतं, म्हणजे बेचाळीस साईजमध्ये परफेक्ट छातीची घडी साडेबारा. आलं लक्षात? बेचाळीस साईजमध्ये परफेक्ट गळा रुंदी अडीच इंचसुद्धा ठेवू शकतो किंवा पावणे तीन इंच ठेवली तरीसुद्धा चालते. बेचाळीस साईजमध्ये परफेक्ट शोल्डर सव्वा सहा इंच लागतं. बेचाळीस साईजमध्ये परफेक्ट मुंडा सव्वा सहा इंच लागतो. बेचाळीस साईजमध्ये परफेक्ट तयार कटोरी सव्वा सहा इंच लागते. बेचाळीस साईजमध्ये तयार कटोरी अधिक दोन इंच लागतं. लक्षात ठेवायचा नेहमी आणि वहीमध्ये लिहून ठेवायला विसरू नका. आता इथे मी तुम्हाला चव्वेचाळीस साईजबद्दल समजून सांगते. चव्वेचाळीसचा चौथा भाग अकरा, अकरामध्ये दोन इंच जास्त घ्यावं लागतं शिलाई मार्जिनसाठी, म्हणजे चव्वेचाळीस साईजमध्ये परफेक्ट छातीची घडी तेरा टाकावी लागते. चव्वेचाळीस साईजमध्ये परफेक्ट गळा रुंदी पावणे तीन इंच, चव्वेचाळीस साईजमध्ये परफेक्ट शोल्डर साडेसहा इंच लागतं. चव्वेचाळीस साईजमध्ये परफेक्ट मुंडा साडेसहा इंच लागतो. चव्वेचाळीस साईजमध्ये तयार कटोरी साडेसहा इंच लागतं. लक्षात ठेवायचं आहे आणि वहीमध्ये लिहून ठेवायला विसरू नका. चव्वेचाळीस साईजमध्ये परफेक्ट तयार कटोरी साडेसहा इंच, त्यामध्ये प्लस दोन इंच जास्त घ्यावं लागतं. लक्षात ठेवायचं आहे. काढून ठेवा आणि वहीमध्ये लिहून ठेवायला विसरू नका. याचा सुद्धा एक फोटो काढून ठेवा आणि वहीमध्ये लिहून ठेवा. आता इथे मी तुम्हाला ब्लाऊजवरती समजून सांगते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला आपल्या साईजला परफेक्ट कटोरी किती लागते. इथे मी तुम्हाला परफेक्ट बसलेल्या मापानुसार समजून सांगितलेलं आहे. हे पहा, हा ब्लाऊज आहे, साईज अनुसार समजून सांगते. इथे मी पहिली शिलाईची टीप मार्किंग करून घेते, म्हणजे लक्षात येईल की आपल्याला छाती किती आहे. हे पहा, हुकापासून मोजायचं नेहमी लक्षात ठेवायचं. हे पहा किती भरतंय, साडेसात भरते. आलं लक्षात, साडेसात भरते. हे पहा साडेसात भरलं. आता ह्याच्यामध्ये बघायचं आपलं साडेसात बघू शकता तीस साईजमध्ये भरते साडेसात, म्हणजे आपला हा ब्लाऊज किती साईजचा आहे, तीस साईजचा आहे. आलं लक्षात. त्यामध्ये दोन इंच ह्या बाजूला वाढवून घ्यावं लागतं, ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथे लक्ष देऊन बघा, तीस साईजमध्ये परफेक्ट तयार कटोरी किती लागते, पावणे पाच इंच लागते. लक्षात ठेवा, पावणे पाच इंच लागते. आता ह्याच्यावरती आपण मोजून बघूया आपल्याला तयार कटोरी किती आहे. पावणे पाच लागते, लक्षात ठेवा. इथे पावणे पाच सुद्धा इथे मी लिहून ठेवलेलं आहे. हे पहा, सर्वात आधी एक मार्किंग करून घेते. हे पहा इथे थोडंसं जवळून दाखवते. हे पहा अशा पद्धतीने. आता इथं आपण मार्किंग केलं का इथून इथपर्यंत मोजून घेते. आपल्याला किती लागते, पावणे पाच इंच लागते. मग आपलं भरतंय का पावणे पाच इंच आपण बघूया. हे पहा इथून इथपर्यंत असा टेप पकडायचा आणि इथे बघू शकता परफेक्ट कटोरी आपली ते पावणे पाच तयार भरलेले आहे. आता त्या पावणे पाचमध्ये काय करावं लागतं, दोन इंच जास्त घ्यावं लागतं, ते लक्षात ठेवायचं नेहमी. परफेक्ट बसलेले ब्लाऊज आहेत म्हणून समजून सांगते. जसे माझ्याकडे ब्लाऊज येतील ना त्या पद्धतीने हे मी लिहून ठेवलेलं आहे पूर्ण, म्हणजे तुम्हाला सुद्धा ह्याचा खूप फायदा होणार आहे म्हणून समजून सांगते, वहीमध्ये लिहून ठेवा. आता इथे मी तुम्हाला पुढची साईज समजून सांगते. आता मी तुम्हाला इथे पुढची साईज समजून सांगते. बऱ्याच वेळेला काय माहीत नसतं माहिती आहे का. हे पहा इथं आपण मार्किंग करून घ्यायचं आपली साईज कोणती आहे ह्यामधली. बऱ्याच वेळेला हे माहीत नसतं बघा, म्हणून समजून सांगते. आपण नवीन असतो बऱ्याच वेळा, त्यासाठी काय करायचं नेहमी हे पहा, त्यासाठी हे चौथा भागसुद्धा लिहून ठेवा, छातीची परफेक्ट घडीसुद्धा लिहून ठेवा, ते लक्षात ठेवायचं. आपले गळा रुंदी लागणारा शोल्डर किती लागते, मुंडा किती लागतोय वहीमध्ये लिहून ठेवा. परफेक्ट मापे आहेत म्हणून समजून सांगते. तयार कटोरी त्यामध्ये किती वाढवून घ्यायचं हे वहीमध्ये लिहून ठेवायला विसरू नका. म्हणजे काय होईल, इथून जर तुम्ही इथपर्यंत असं मोजून घेतलं, हे पहा इथं मोजून घेतलं म्हणजे तुमच्या नक्की लक्षात येईल की आपली परफेक्ट छातीचं मार्किंग किती आहे किंवा किती मोजून झाला आपला हा चौथा भाग असतो. इथून इथपर्यंत हा आपला ब्लाऊज म्हणजे हा एक बाजू म्हणजे आपला हा चौथा भाग असतो, लक्षात ठेवा. आणि त्या चौथ्या भागामध्ये ह्या बाजूला दोन इंच जास्त घ्यावं लागतं फिटिंगसाठी, ते हे दोन इंच असतं. बघू शकता चौथा भाग अधिक दोन इंच हे दोन इंच असतं. मग ह्यामध्ये छातीची परफेक्ट घडी असते. इथे मी तुम्हाला समजून सांगितली मागाशी, लक्षात आलं. ही पद्धत तुम्ही नेहमी लक्षात ठेवत जा, कोणतीही तुमची साईज असू द्या ते लक्षात ठेवायला विसरू नका. आता इथे मी काय करते, पहिली शिलाईची टीप मार्किंग करते, म्हणजे मोजायला सोपं पडेल त्यासाठी. आता असा टेप पकडायचा इथे आणि इथपर्यंत मोजून घ्यायचं. बघू शकता हे पहा जवळून दाखवते किती भरते, माझं साडेआठ इंच भरते. हे पहा साडेआठ भरलं, लक्षात ठेवा. आता इथे बघायचं साडेआठ, बघू शकता म्हणजे हा आपला चौतीस साईजचा ब्लाऊज आहे. लगेच तुमच्या बघून लक्षात येणार की एक बाजू मोजली ना आपलं बघायचं मग कोणती साईज आहे, इथून फक्त इथपर्यंत मोजून घ्यायचं, म्हणजे तुमच्या नक्की लक्षात येईल की जर तुमचं साडेसात भरलं तर आपली कोणती साईज आहे, सात भरलं तर कोणती साईज आहे, साडेआठ भरलं तर कोणती साईज आहे, लगेच असं बघता येतं आपल्याला. पावणे नऊ भरलं तर कोणती साईज आहे, लक्षात ठेवा. नऊ भरलं तर कोणती साईज आहे, लक्षात येईल तुमच्या नक्कीच. हे वहीमध्ये लिहून ठेवायला विसरू नका. आता इथे बघू शकता आपलं भरलं साडेआठ, मग आपली किती झाली, चौतीस साईज झाली. आलं लक्षात. आता चौतीस साईजमध्ये बघायचं, हे पहा आपली तयार कटोरी किती लागते, तयार कटोरी चौतीस साईजमध्ये बघायचं लगेच. हे पहा असं बघायचं ह्या बाजूने, लक्षात ठेवा. हे पहा किती लागते, सव्वा पाच इंच लागते, लक्षात ठेवा. आता आपण ह्याच्यावरती मोजून बघूया. आता इथे मी तुम्हाला ब्लाऊजवरती मोजून दाखवते. हे पहा इथे एक मार्किंग करून घेते असं. हे पहा मार्किंग केलेलं आहे मी. आता इथपर्यंत मोजून दाखवते. आता इथून इथपर्यंत हे पहा असा टेप पकडायचा, जिथे आपली तयार आहे ना तिथं हे पहा असा टेप पकडायचा, इथून इथपर्यंत मोजून दाखवते. बघू शकता परफेक्ट सव्वा पाच भरली. आता इथे किती लागते चौतीस साईजमध्ये आपण आता बघत होतो. हे पहा तयार कटोरी सव्वा पाच तेवढीच भरली तयार कटोरी, लक्षात ठेवायचं नेहमी. हे पहा बघू शकता, हे पहा परफेक्ट सव्वा पाच भरले, म्हणजे मी इथून इथपर्यंत मोजलं, लक्षात ठेवा परफेक्ट ही सव्वा पाच इथं भरलेले आहे म्हणून समजून सांगते. मग त्यामध्ये काय करावं लागतं आपल्याला, ह्या सव्वा पाचमध्ये दोन इंच जास्त घ्यावं लागतं, लक्षात ठेवायचं नेहमी. आता पुढची साईज समजून सांगते. हे पहा मापाचं ब्लाऊज आहे. पहिली शिलाईची टिप मार्किंग करून घेते. हे मी तुम्हाला शिकवताना सुद्धा दाखवलेलं आहे, बरेच कटिंगचे आणि शिलाईचे सुद्धा व्हिडिओ टाकलेले आहेत. आता मोजून घ्यायचं आहे, एक बाजू मोजून घेते. इथून इथपर्यंत आपण जिथपर्यंत मार्किंग केलं का तिथपर्यंत मोजून घ्यायचं. हे पहा इथून इथपर्यंत माझं किती भरतंय, नऊ इंच भरतंय, म्हणजे एक बाजू, म्हणजे पूर्ण ब्लाऊजचा हा चौथा भाग झालेला, लक्षात ठेवा. एक बाजू म्हणजे लक्षात ठेवायचं नेहमी, नऊ इंच भरते. आता इथे लक्ष देऊन बघा, नऊ इंच, हे पहा इथं नऊ इंच आहे, म्हणजे हा आपला छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, आलं लक्षात. आता छत्तीस साईजमध्ये परफेक्ट तयार कटोरी किती लागते, साडेपाच लागते, आलं लक्षात. आता ह्याच्यावरती इथे मी तुम्हाला समजून सांगते, कोणतीही एक बाजू घेतली तरी सुद्धा चालतं मोजून दाखवण्यासाठी. आता इथे मी काय करते, ह्या बाजूने सुद्धा तुम्हाला मोजता आलं पाहिजे. लूकपट्टीची बाजू घेतली. आता इथं मग काय करायचं तुम्ही, हे पहा लूकपट्टी सोडून द्यायची, का तर ती थोडीशी मोठी असते, लक्षात ठेवा. मग तयार कुठं आली, इथं आली तयार, आलं लक्षात. हे पहा इथे थोडंसं मी मार्किंग करून घेते आणि इथे लूकपट्टी थोडीशी मोठी असते, ह्या पद्धतीने सुद्धा तुम्हाला मोजता आली पाहिजे, म्हणून इथे मी तुम्हाला समजून सांगते. आता इथून इथपर्यंत मोजून घेऊया आपण. हे पहा असा टेप पकडायचा, हे पहा ही सोडून द्यायची पट्टी, ह्या पद्धतीने सुद्धा तुम्हाला इथे मोजता आलं पाहिजे. बघू शकता जिथे आपली तयार आहे ना तिथे बघू शकता, हे पहा बरोबर आपल्या इथे साडेपाच भरते, हे पहा बरोबर आपलं परफेक्ट इथे साडेपाच भरते, हे पहा साडेपाच भरलं. आता इथे बघू शकता आपली आहे किती साईज, छत्तीस साईजमध्ये आपण आता बघितलं, आलं लक्षात. नऊ भरलं होतं, चौथा भाग आपला नऊ भरला होता, म्हणजे ह्या ब्लाऊज छत्तीस साईजचा, आलं लक्षात. आता छत्तीस साईजमध्ये तयार कटोरी, हे पहा साडेपाच आपलं भरलं होतं, तयार कटोरी किती लागते, साडेपाच लागते. त्यामध्ये प्लस किती टाकायचं, दोन इंच टाकायचं, लक्षात ठेवायचं नेहमी. आता पुढच्या साईजमध्ये समजून सांगते. बटनाचं ब्लाऊज आहे, आपण ही बाजू घेऊया, छाती मोजण्यासाठी घेतली तरी सुद्धा चालते. हे पहा इथे मी तुम्हाला शिकवताना मार्किंग केलेलं लक्षात ठेवा. पहिली शिलाईची टिप मार्किंग केली. आता इथून इथपर्यंत आपण मोजून बघूया. हे पहा राईट दहा इंच भरलेला आहे, लक्षात ठेवा. म्हणजे पूर्ण ब्लाऊजचा आपला एक बाजू म्हणजे आपला हा चौथा भाग झाला, लक्षात ठेवा. दहा इंच भरलं म्हणजे दहा इंच भरलं म्हणजे हे आपला चाळीस साईजचा ब्लाऊज आहे. हे पहा दहा इंच भरलं म्हणजे किती साईजचा हा ब्लाऊज आहे, चाळीस साईजमधला, आलं लक्षात. आता चाळीस साईजमध्ये तयार कटोरी किती लागते, सहा इंच लागते. आता आपण ह्याच्यावरती मोजून बघूया आपल्याला तयार कटोरी किती लागते. हे पहा ह्या बाजूने मोजली तरी चालेल किंवा ह्या बाजूने मोजली तरी सुद्धा चालते. शक्यतो बटनाची बाजू थोडीशी मोठी आहे, ह्या बाजूने मोजली तरी चालते, कोणत्याही बाजूने मोजू शकतो. आता इथे मार्किंग करून घेते. सर्वात आधी जिथे आपले तयार आहे ना तिथे एक मार्किंग करून घेतलं मी.
आता इथून इथपर्यंत मोजून बघूया आपण किती भरते. हे पहा, सहा इंच भरली, लक्षात ठेवायचं, सहा इंच भरली. हे पहा, बघू शकता. हे पहा, असं पकडलं इथून कडेपासून इथपर्यंत माझं किती भरलं, सहा इंच. म्हणजे आपली ही तयार सहा इंच भरली. त्यामध्ये काय करावं लागतं, प्लस दोन इंच घ्यावं लागतं. हे पहा, परफेक्ट भरली तयार कटोरी सहा इंच भरली चाळीस साईजमध्ये. बघू शकता, ही आपली चाळीस साईजमध्ये आपण आत्ता बघितलं ना. हे पहा, तयार कटोरी किती भरली, सहा इंच भरली. परफेक्ट आलं लक्षात. म्हणजे हे अंतर आपलं किती भरलं, सहा इंच भरलं. हे पहा, राईट माझं इथे सहा इंच भरलं, लक्षात आलं. त्यामध्ये प्लस दोन इंच जास्त घ्यावं लागतं. आता पुढची साईज, हा सुद्धा चाळीस साईजमध्येच ब्लाऊज आहे, बघू शकता. दाखवते सुद्धा मी इथे तुम्हाला. हे पहा, हा हुकाचा ब्लाऊज आहे, बघू शकता. एवढे ब्लाऊज परत आपल्याकडे आलेले आहेत. मी तुम्हाला कटिंग आणि शिलाई दोन्ही सुद्धा टाकणार आहे प्रत्येक साईजमध्ये. पहिली शिलाईची टिप मार्किंग करून घेते सर्वात आधी. हे पहा, इथून पकडायचं इथपर्यंत किती भरतंय, दहा इंच भरलं. हे पहा, हा सुद्धा चाळीस साईजमध्ये ब्लाऊज आहे. दहा इंच भरलं म्हणजे आपली चाळीस साईजमध्ये आलं लक्षात. आता आपल्याला इथे कटोरी मोजून घ्यायची आहे. पहा, असं पकडते. आता हुक लुकपट्टीच्या बाजूने मोजलं तरी चालतं किंवा हुक हुकाच्या बाजूने मोजलं तरी सुद्धा चालतं. इथे एक मार्किंग करून घेते, इथे एक मार्किंग करून घेते. जर तुम्हाला लुकपट्टीच्या बाजूने मोजायचं असेल तर मग लुकपट्टी सोडून द्यायची, लक्षात ठेवायचं. आता इथून इथपर्यंत आपले किती भरते, सहा इंच. बघू शकता. हे पहा, हे तयार झालं इथं. हे पहा, वरून येणारी कटोरी, हे पहा ही, हे पहा अशा पद्धतीने. आणि इथपर्यंत मार्किंग करून घेतलं. ह्या पद्धतीने सुद्धा तुम्हाला मोजता आलं पाहिजे, लक्षात ठेवा. आणि मापे लिहून ठेवा किती लागते ते. परफेक्ट बसलेले ब्लाऊज आहेत, त्यांनी त्या पद्धतीने कटिंग करून बघितलं तरी सुद्धा चालेल. ब्लाऊज खूप असे परफेक्ट बसतात, लक्षात ठेवायचं आहे. आता इथून आपण इथपर्यंत मोजून बघूया. बघू शकता परफेक्ट सहा इंच भरलं. हे पहा, मी काय केलं, इथून इथपर्यंत मोजून घेतलं. परफेक्ट इथं माझं सहा इंच भरलं. हा सुद्धा चाळीस साईजमधलाच ब्लाऊज आहे, फक्त हुकाचा ब्लाऊज आहे, लक्षात ठेवा. आता इथे बघू शकता सहा इंच भरलं. आपलं सुद्धा किती भरलं होतं, सहा इंच भरलं, आलं लक्षात. आता इथे मी तुम्हाला पुढची साईज दाखवते. आता सर्वात आधी आपण इथे छातीचं मार्किंग करून घेऊया. पहिली शिलाईची टिप मार्किंग करून घेते इथे. आता इथून इथपर्यंत मोजून बघूया. पहिली शिलाईची टिप मोजून बघायचं तिथपर्यंत. हे पहा, बघू शकता. हे पहा किती भरते, साडेदहा भरते. म्हणजे ब्लाऊजची एक बाजू म्हणजे आपला चौथा भाग झाला, आलं लक्षात. हे पहा इथून इथपर्यंत हे पहा असं पकडलं, इथे किती भरलं माझं, साडेदहा भरलं. हे पहा साडेदहा भरलं. आता मग बघायचं आहे बेचाळीस साईजमध्ये आहे साडेदहा, आलं लक्षात. हे पहा साडेदहा भरलं एक बाजू, म्हणजे एक ब्लाऊजचा आपला चौथा भाग भरला, एक बाजू म्हणजे आपला चौथा भाग झाला, म्हणजे बेचाळीसचा चौथा भाग साडेदहा, आलं लक्षात. हे पहा साडेदहा भरलं. आता बेचाळीस साईजमध्ये परफेक्ट तयार कटोरी किती लागते लगेच बघायचं, सव्वा सहा इंच लागते. आता ह्याच्यावरती आपण बघूया. हे पहा मार्किंग करून घेते, इथे एक मार्किंग करून घेते. हे पहा इथं इथून तयार आहे, लक्षात ठेवा. हे पहा इथून शिलाई पण दिसत असेल तुम्हाला. हे पहा इथून तयार आहे, लक्षात ठेवा.
हे पहा, ते इथपर्यंत मोजून घ्यायचं, इथून इथपर्यंत, म्हणजे जिथून आपली तयार आहे ना इथून ते इथपर्यंत मोजून घ्यायचं. आता आपण मोजून बघूया. हे पहा, इथं आपली तयार, हे पहा असं पकडायचं इकडच्या बाजूला, बघू शकता परफेक्ट भरली सव्वा सहा इंच. हे पहा मोजून बघितलं, हे पहा दिसत सुद्धा असेल तुम्हाला, हे पहा इथपर्यंत, हे पहा बघू शकता, हे पहा हे सव्वा सहा असं ठेवते. हे पहा ह्याच्यावरती इथून इथपर्यंत बघू शकता परफेक्ट सव्वा सहा भरलं. आता ह्याच्यावरती बघूया आपण बेचाळीस साईजमध्ये आपण आत्ता बघितलं किती भरलंय, सव्वा सहा, बघू शकता परफेक्ट भरलं. लक्षात ठेवा, ज्यांना माहीत नाहीये आपली तयार कटोरी किती आहे त्यांनी लगेच वहीमध्ये लिहून ठेवायचं, परफेक्ट मापे टाकून घ्यायचे. लक्षात ठेवा, परफेक्ट कटोरी बसणारच तुम्हाला. ह्याच्यामध्ये तुम्हाला कटिंगचे व्हिडिओ टाकेल, लक्षात ठेवायचं आहे. ब्लाऊज आपल्याकडे आहेत भरपूर शिलाई करायला. आता इथून पुढे मी कटोरी ब्लाऊज टाकणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता त्यामध्ये दोन इंच जास्त घ्यावं लागतं, ते लक्षात ठेवा. मोठी साईज आहे म्हणून समजून सांगते. गळा रुंदी ह्याच्यामध्ये पावणे तीन इंच ठेवायची आहे, लक्षात ठेवा, पावणे तीन इंच. थोडंसं रुंद आवडत असेल तर तुम्ही ते पावणे तीन इंच सुद्धा ठेवू शकता किंवा अडीच इंच ठेवली तरी सुद्धा चालेल. शक्यतो पावणे तीन इंच ठेवा. बसायला ब्लाऊज असे परफेक्ट बसतात साईज अनुसार, म्हणून समजून सांगते. आता चव्वेचाळीस साईजमध्ये सुद्धा तुम्ही ते पावणे तीन इंच ठेवू शकता. परफेक्ट कटोरी सुद्धा आहे, साडेसहा इंच लागते, ते लक्षात ठेवा. आज मी तुम्हाला सर्व साईजसाठी कटोरी ब्लाऊज परफेक्ट चार्ट समजून सांगितला आणि ब्लाऊजवरती दाखवलं सुद्धा. परफेक्ट मापे आहेत म्हणून समजून सांगते. बऱ्याच वेळा माहीत नसतं आपली तयार कटोरी किती आहे, किती साईजमध्ये परफेक्ट तयार कटोरी किती लागते, किती वाढवून घ्यावं लागतं. आज मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेमध्ये समजून सांगितलं आणि ब्लाऊजवरती दाखवलं सुद्धा. परफेक्ट ब्लाऊज बसतात ह्या पद्धतीने तुम्ही परफेक्ट मापे टाकू शकता. आणि हे सुद्धा वहीमध्ये लिहून ठेवा, म्हणजे काय होईल, जर तुमचा चौथा भाग एवढा भरला, आपली साईज किती आहे, तुमचा एवढा भरला तर आपली साईज किती आहे, तुमच्या हे नक्की लक्षात येणारी पद्धत आहे. म्हणून साठी सांगते, वहीमध्ये लिहून ठेवायला विसरू नका. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे सर्वांचे धन्यवाद.